भगवान कृष्णाने महाभारत काळामध्ये कलियुगाचं विस्तारपूर्वक वर्णन केलं होतं. कलियुगात माणसं कशी असतील, जीवनचक्र कसं असेल, लोकांचं एकमेकांच्या प्रती वागणं कसं असेल, हे सगळं तेव्हाच सांगितलं होतं. कलियुगाविषयीच्या 5 गोष्टी श्रीकृष्णाने तेव्हाच सांगितल्या होत्या, ज्या आज खऱ्या होत आहेत. महाभारत काळात पांडवांच्या मनात कलियुगाविषयी जाणून घेण्याची जिज्ञासा होती. त्यांनी एक वेळ श्रीकृष्णाला विचारले, कलियुगात मनुष्य कसा असेल, त्यांचे विचार कसे असतील आणि मोक्ष प्राप्ती कशी होईल? हा प्रश्न ऐकून श्रीकृष्णाने 5 पांडवांना वनात जायला सांगितलं आणि म्हणाले, तुम्ही तिथे जे जे काही पाहाल ते मला इथे येऊन सविस्तर सांगा. पांडव वनात जाऊन आले आणि प्रत्येकजण वेगवेगळं काही सांगू लागला. युधिष्ठिरने 2 सोंड्यांचा हत्ती पाहिला आणि तो आश्चर्यचकित झाला. श्रीकृष्णाला त्याने सांगितलं. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले की कलियुगात असे लोक राज्य करतील जे बोलतील एक आणि करतील एक. त्यानंतर भीमने पाहिलं एका गायीला, जी आपल्या वासराला इतकं चाटत होती की त्याचं रक्त निघायला लागलं. हे श्रीकृष्णाला सांगताच श्रीकृष्णाने त्याचा अर्थ असा सांगितला की कलियुगात मनुष्य आपल्या मुलांसाठी एवढा लोभी असेल की अशा प्रेमामुळे त्याच्या मुलांचा विकासच होणार नाही. जर कोणाचा मुलगा साधू बनला तर सगळे त्याचं दर्शन करतील, पण जर स्वतःचा मुलगा साधू बनला तर दुःखी होतील आणि त्याच्या भविष्याची काळजी करतील. कलियुगात लोक आपल्या मुलांना मोह, माया आणि परिवार यातच बांधून ठेवतील आणि त्याचं जीवन तिथेच नष्ट होईल. मग श्रीकृष्णाने वास्तव सांगितलं की तुमची मुलं तुमची नाहीत तर त्याच्या बायकोची ठेव आहे, मुली त्यांच्या नवऱ्याची ठेव आहेत, हे शरीर मृत्यूची ठेव आहे आणि आत्मा परमात्म्याची ठेव आहे. त्यानंतर अर्जुनने पाहिलं की एक पक्षी त्याच्या पंखावर वेदाची रचना लिहिलेली होती, पण तो एका प्राण्याचं मांस भक्षण करत होता. यावर श्रीकृष्ण म्हणाले की कलियुगात असे लोक असतील ज्यांना विद्वान म्हटलं जाईल, पण त्यांची वृत्ती राक्षसी असेल. त्यांना विद्वान पंडित म्हटलं जाईल, पण ते याची वाट पाहत राहतील की कोणता मनुष्य कधी मरेल आणि माझ्या नावे त्याची संपत्ती करेल. ते हाच विचार करतील की संस्थेचा व्यक्ती कधी मरेल आणि माझ्या नावे संस्था करेल. प्रत्येक जाती धर्माच्या मुख्य पदावर बसलेली व्यक्ती विचार करत असेल की हा त्या पदावरून खाली होईल आणि मी त्याच्या जागी कधी विराजमान होईल. त्यानंतर सहदेवने विचारलं की मी जे पाहिलं ते काय होतं? मी हे पाहिलं की 5-7 विहिरींमध्ये एक खोल विहीर अगदी रिकामी होती. हे कसं काय शक्य आहे? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले की कलियुगात मुलामुलींच्या लग्नात घरच्या कार्यासाठी लाखो रुपये खर्च करतील, पण शेजारी जर कोणी भुकेने मरत असेल तर हे नाही पाहणार की त्याचं पोट भरलेलं आहे की नाही. त्याचे सख्खेच भुकेने मरतील आणि ते वाट पाहत राहतील की दुसरीकडे मौज मजा, व्यसन, मांस भक्षण यावर पैसे उडवतील, परंतु कोणाचे पाणावलेले डोळे पुसण्यात कोणालाच रस नसेल. म्हणण्याचं तात्पर्य हे असेल की कलियुगात अन्न साठा खूप असूनही गरिबांच्या घरातील व्यक्ती भुकेने मरण पावतील. नंतर नकुलने श्रीकृष्णाला सांगितलं की मीही एक आश्चर्य पाहिलं, ते हे की एक मोठा खडक डोंगरावरून घरंगळत आला. तो समोर मोठमोठे वृक्ष अडथळे देखील त्याला थांबवू शकले नाहीत, परंतु एका छोट्याशा झुडपाला अडकून तो खडक थांबला. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले की कलियुगात मानव खालच्या पातळीवर उतरेल, त्याचं जीवन पतित होईल. हे पतित जीवन न सत्तेने थांबेल न धनाने. हे पतित झालेलं जीवन हरिनावाच्या छोट्याशा रोपट्याने मनुष्य जीवनरूपी झुडपाचं पतन होणं थांबेल. त्यामुळे हरिभजनच कलियुगात मोक्ष मिळवायचा उपाय आहे. तर हे होते कलियुगाचे ते 5 सत्य जे श्रीकृष्णाने आधीच पांडवांना सांगितली होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.